नमस्कार, कसे आहात सगळे? आज माझ्या YouTube चॅनलवर एक अतिशय सोपा पदार्थ मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेले आहे. ॲक्च्युली दुपारचं जेवण होऊन जेव्हा 3-4 तास होऊन जातात आणि रात्रीचं जेवण होण्यासाठी 2-3 तास शिल्लक असतात, ती एक अशी मधली विचित्र वेळ असते, हो ना? त्या विचित्र वेळाला भूक लागलेली असते, पण ती खूप नसते, काहीतरी चटपटीत चमचमीत हवं असतं. तर अशा वेळेला आपण बरेच पदार्थ घरातल्या गृहिणी करत असतात. त्यातला एक खूप सोपा आणि लिटरली 10 मिनिटात होणारा पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे. तो पदार्थ म्हणजे दडपे पोहे. महाराष्ट्रातल्या घराघरात दडपे पोहे केले जातात, पण माझ्या स्टाईलनी मी दडपे पोहे कसे करते हे आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला आपण साहित्य बघूया त्याचं. चला आपण आता दडपे पोहे करायचं जे साहित्य आहे ते बघूया. हे पातळ पोहे मी घेतलेले आहेत, पण हे थोडेसे भाजून घेतलेत, अगदी हलके भाजून घेतलेत. तुम्ही कढईतही भाजू शकता किंवा मायक्रोवेव्हला एक 30 सेकंद लावले तरी सुद्धा असे कुरकुरीत भाजले जातात. ते मी भाजून घेतले. याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे लागणार, मिरच्या लागणार चिरलेली, एकच मिरची घेतली आहे मी, हिंग आहे, मिसळणीचा डबा आहे, मीठ लागेल चवीला, ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं अगदी पाहिजे म्हणजे पाहिजेच याच्यामध्ये. हा लिंबाचा रस आहे, ही कोथिंबीर आहे गार्निशिंग करता, आणि आतही आपल्याला कोथिंबीर घालायची. त्याच्यानंतर ही चवीला थोडी साखर घेतलेली आहे, बारीक चिरलेला कांदा आहे. त्याच्यानंतर आपल्याला फोडणीमध्ये कढीपत्ता लागणार आहे. गार्निशिंग करताच हे डाळिंबाचे दाणे घेतले आणि याच्या आत घालायला आपल्याला हे पापड मी भाजून घेतलेले आहेत. हे पहा, उडदाचे किंवा पोह्याचे कुठलेही तुम्ही पापड घेऊ शकता, पापड तळून पण घेऊ शकता किंवा भाजूनही. मी भाजून घेतलेले आहेत. आणि हे शेंगदाणे. तर आता आपल्याला हे सगळं मिक्स करायच्या आधी आपल्याला फोडणी करावी लागणार आहे. तर आपण गॅसकडे जाऊया आणि दडपे पोह्यांवर घालायची फोडणी करून घेऊया. चला आता आपण दडपे पोह्यांवर घालण्यासाठी जी फोडणी करायची आहे तिची तयारी केलेली आहे, ती फोडणी आपण करून घेऊया. आता फोडणीच्या सामानामध्ये हा मिसळणीचा डबा आहे, हा लागणार आहे आपल्याला. मिरच्या, शेंगदाणे, हिंग आणि कढीपत्ता एवढं आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. आधी मी मोहरी घालते, थोडंसं जिरं, त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाणे घालायचे त्याच्यामध्ये. शेंगदाणे छान हलवून घेते मी, कारण हे थोडे तळले गेले पाहिजेत.
आता हे शेंगदाणे थोडे तळले गेलेत, आता मी मिरच्या घालते. मिरच्या छान खरपूस भाजल्या गेल्या पाहिजेत. आता मी कढीपत्ता घालते आणि थोडंसं हिंग घालते, 2 चिमूट. खूप छान अशी चुरचुरीत फोडणी तयार झालेली आहे आपली. आता याच्यामध्ये थोडीशी हळद, अगदी थोडी घालणार आहे मी हळद, आणि थोडंसं तिखट घातलेलं आहे आता. आता ही छान आपली चुरचुरीत फोडणी तयार झाली आहे खमंग अशी. ती आपण आता आपल्या दडप्या पोह्यांवर घालूया. चला आपण तिकडे त्याची तयारी करूया दडप्या पोह्यांची. आता आपण ही फोडणी करून घेतली आहे. आपण आता हे सगळं मिक्स कसं करायचं सांगते. सगळ्यात आधी आपल्याला हा कांदा अंदाजाने याच्यात घालायचा आहे. कोणाला जास्ती लागतो कोणाला कमी लागतो, मी अंदाजाने घेते जसं आवडेल तसं. त्याच्यानंतर हे भाजलेले पापड मी घालते त्याच्यामध्ये, थोडेसे त्याचे तुकडे करून, म्हणजे त्याचा एक छान कुरकुरीत बाईट आपल्याला येतो खाताना. आता हे ओलं खोबरं आतमध्ये आपण घालणार आहे आणि गार्निशिंगलाही आपण हे वापरणार आहे. ओलं खोबरं घातलंय. ही आतमध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते मी, वरूनही आपल्याला गार्निशिंगला वापरायचीच आहे. तर हा लिंबाचा रस हा एवढा लागेल, हा मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस घालते. आता ह्याला साधारण अंदाजाने पुरेल एवढं मीठ घालायचं आणि थोडीशी साखर घालायची चवीला. आपण महाराष्ट्रीयन पदार्थामध्ये प्रत्येक पदार्थात थोडीशी साखर आपण घालतोच, कारण त्याने खूप छान चव येते. याच्या आतमध्ये मी थोडेसे डाळिंबाचे दाणे पण घालते आणि गार्निशिंगला पण घालणार आहोत. आता ही जी केलेली फोडणी आहे ही आपण घालतो याच्यामध्ये. त्याच्यात शेंगदाणे आहेत, तेल, हिंग, कढीपत्ता आणि मिरच्या असं घातलेलं आहे, हे मी घातली आहे. आता असे दडपे पोहे छान मिक्स करून घेऊयात आपण. सगळ्या दडप्या पोह्यांना सगळ्या पदार्थांचा स्वाद छान लागला पाहिजे.
महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये हे पोहे कायम बनवले जातात. एकही घर असं नसेल महाराष्ट्रातलं की ज्या घरातल्या मुलांनी दडपे पोहे कधीतरी खाल्ले नाही आहेत, असं एकही घर नसेल. अर्थात प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. कोणी याच्यात ताक पण घालतात, शिपका देतात ताकाचा. काही जण दुधात पोहे, जाडे पोहे दुधात भिजवून घेतात आणि दडपे पोहे करतात. काही जण हळद घालत नाहीत. असे वेगवेगळे प्रकारचे होतात. मी माझ्या स्टाईलने हे दडपे पोहे केले. त्याला रंग बघा किती सुंदर आलाय. आता हे थोडेसे एक 5 मिनिट आपल्याला रेस्टिंग टाईम आपण जो म्हणतो पदार्थाचा तो द्यायचा असतो. त्याचा एक सुंदर असा सुवास येतो आहे, खमंग असा सुंदर असे दडपे पोहे आपले तयार आहेत. आपण याला एक 10 मिनिटाचा रेस्टिंग टाईम ऑलरेडी दिलेला आहे. आता आपण याचं प्लेटिंग करूया. आता आपण याचं प्लेटिंग कसं करायचं बघूया. छान आता आपण 10 मिनिटं ठेवल्यामुळे हे छान मऊसूद झालेत थोडे आणि त्याला क्रंचीनेस पापड आणि या गोष्टींचा तरीसुद्धा आहेच, शेंगदाणे पापड. ते आपण आता या प्लेटमध्ये घेऊया. ऑलरेडी याच्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स मी घातलेले आहेत, तरी प्रत्येकजण पहिल्यांदा पदार्थ आपल्या डोळ्यांनी पाहतो आणि मग खातो, त्याच्यामुळे ते प्लेटिंग छान करणं जरुरी असतं. आता हे मी दडपे पोहे याच्यात घेतलेले आहेत. याच्यावर आधी थोडा कच्चा कांदा टाकून घ्यायचा, अगदी थोडा आपण, कारण ऑलरेडी आतमध्ये घातलेला आहे. त्याच्यानंतर हे ओलं खोबरं घालायचं, डाळिंबाचे दाणे घालायचे आणि थोडी कोथिंबीर घालायची. बघा, नेहमी मला प्रश्न पडतो की याला दडपे पोहे का म्हणतात, नुसते पोहे म्हणायचे ना, पण नाही, त्याला एक कारण आहे. ॲक्च्युली आपण मगाशी सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स केल्यानंतर ते आपण झाकून ठेवले होते. ते ॲक्च्युली थोडे दडपून ठेवायची पद्धत त्या काळी होती आणि माझी आजी तसं करायची हे मला आठवलं, म्हणून त्याला कदाचित दडपे पोहे असं म्हणत असतील. त्यामुळे त्यातले सगळे इन्ग्रेडियंट्स जे आहेत त्याचा स्वाद एक त्याच्यामध्ये उतरत असेल. तर असे हे दडपे पोहे मी त्याची टेस्ट घेते. मला लहानपणची आठवण येते.
खूप सुंदर तिखट, गोड, आंबट अशी मिक्स टेस्ट आहे. ओल्या खोबऱ्याची खूप सुंदर चव आहे. शेंगदाणे आणि पापडाचा याच्यामध्ये बाईट येतोय खूप सुंदर. आणि दुसरा घास मला घ्यावाच लागेल. खूप लोक याच्यात डाळिंबाचे दाणे घालत नाहीत, पण मी घातलेत कारण ते छान लागतायत खूप. तुम्ही आता ही recipe करून बघा आणि अक्षरशः 10 मिनिटात होते. तुमच्याकडे हे सगळं यातलं जे सामान वापरलं आहे आपण, इन्ग्रेडियंट्स वापरले, हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. तर हे पोहे नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी ही recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.